जो सतसंग में अज हरी तोला. मी आयुष्यभर जो सत्संग केलाय, जो सतसंग में अज हरी तोला, त्या पुण्याच्या बलाने तू अधांतर राहावे. वशिष्ठ म्हणे संकल्प सोडला आणि पृथ्वी माता अधांतरी तशीच राहिली. शेष बादल झाले, मानेला झटका द्यायला लागले आणि पृथ्वी माता जशी तशी अधांतर राहिली. कशाच्या बलाने? विश्वामित्र ऐकलं गुरुदेव, जो सतसंग में आज हरी तोला. तुळशीदाजी गातात बरं का. मग गायला वेळ जाईल ना, परत तुम्ही उद्या करताना येणार नाही असं जर केलं तर. टाळा टाळा टाळा
विठाला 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 विठाला.
पण आनंद आहे की नाही? हृदय भरून आलं पाहिजे. असं उचंबळून बिचारा बाब जसं पाझर फुटतो तसं पाझर फुटला पाहिजे भक्तीचा. हे तर संत वाङ्मयाचा ठेवाय माऊली. बरं, घरी तुम्ही स्वतः किती वाचा, हा आनंद एकट्याला मिळेल, सगळ्यांनी मिळणार. इथे लाख नाही 10 लाख असू द्या, आम्हाला नेहमीच अनुभव आहे. म्हणून त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर,
त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर.
त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर. त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर.
नकळे साचार ब्रह्मादिका, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर. त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर.
नकळे साचार ब्रह्मादिका, महिमा काय वर्णू मी पामर. महिमा काय वर्णू मी पामर.
जशी ती माहेरचे लोक लुगडं ती घेऊन जातात, आईची बोळवण करायची तशी ही बोळवण करतात संत मात. दुसरं कोण करील? आई बाप वडील कोणीच करणार नाही. संताचे वचन वारी जन्म दुःख. त्यांच्या मनात आलं, जा गावबा आज तुम्ही बोला गाड्या, मी लई थकलो, असं करा तुम्ही बोला. वारी जन्म दुःख मिष्टान ते भूक निवारण. भुकीचं स्वभाव, अन्न खाल्लं म्हणजे तेवढा काळ 8-10 घंटे भूक थांबते.
तसं मायबाप पिंड पाळियला माया, माया शब्दाचा अर्थ प्रेम असा घ्यायचं बरं का, राहू द्या. मायबाप पिंड पाळियला माया, हे सगळं खरं आहे. जन्म मरण जाया संत संगी. जर तुम्हाला जन्म आणि मरणा व्यतिरिक्त व्हावं असं वाटत असेल, एकच करावं लागेल, सत्संगेन परम प्राप्ये दुस्तरम तरते चिरात. बार बार मोहरो रसिका भुवी भाविका, मोहर मोहर म्हणजे पुन्हा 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 सदाशव्या सदाशव्या श्रीमद भागवत गाथा. हा सत्संग जीवनभर करत राहायचा. कुठपर्यंत? शेवटच्या क्षणापर्यंत. इतना तू करना स्वामी.
जब प्राण
हा गात गात माझा देह पडावा, यही गीत गाता निज प्राण त्यागो. मीराबाई बोलतात. हा, असं मोबाईलमधलं टीव्हीमधलं काहीच नाही पाहायचं नाही, असंच म्हणायचं.
वा
यही गीत गाता. हा, मी आता नारायण म्हणलो कधी ये घेऊन मी टेप करून देईन. <laughs> बाईन ते म्हणले ते हे बाजारात नाही मिळायचं माऊली, किती करोडो रुपये द्या तुम्ही, आहे ना काका? वा गोड हात आहे आपला. हा, पण आमच्या गुरुजीची सवय झाली बरं का, 80 साली. तुम्ही नसून पाहिले दोन दिकार गुरुजीला. ठला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
ती बटन जास्त का टपकन असे बोटावर छेडा मारायचे खटाखट, अति कडक, जे हातात येईल फेकून मारणे. तुझ्या आईचं गांडू जाऊ तुझ्या गुरुजीची शिवी बरं का, म्हणजे तुम्हाला माहीत झालं पाहिजे असं बोला. कोणाला? आप्पासाहेब जळोकर, जाकीर हुसेनला. हो उठाला उठाला उठाला.
अरे बापरे. विठाला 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 विठाला.
मधुसूदन चपला व्हायला आणि बीर पिशवी धरा सोर धरत होतो तानपुऱ्या गुरुजीच्या मागं. मग नागपूरला जाऊ, दिल्ली, डागर बंधू सीताराम तिवारी, मंगलदासजी पागल बाबा अयोध्येचे गुरुजी लाडके मित्र आहे. तर मी असं का बोलतो आपल्यापुढे? जन्म मरण जाया संत संगे. बस अशा संतांच्या सानिध्यात राहिलं तर काय होतं?
तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे,
तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे,
तुका म्हणे जवळी न पाचारिता.
जावे, तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे.
तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे, तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे.
संत चरणी भावे रिघावया, संत चरणी भावे रिघावया, त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर, त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर.
संत चरणी भावे रिघावया, संत चरणी भावे रिघावया,
त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर,
त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर.
नकळे तो साचार ब्रह्मादिका, नकळे साचार ब्रह्मादिका, त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर, त्यांचा महिमा काय वर्णो मी पामर.
नकळे तो साचार ब्रह्मादिका, नकळे तो साचार ब्रह्मादिका, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर.
तुका म्हणे जवळी न पाचारिता जावे. पण पुढं पद ऐका ना, संत चरण भावे रिघावया. फोन करावा, आमंत्रण करावा, त्यांनी बोलायला यावा अशी अपेक्षा इतर ठिकाणी अपेक्षा करावी, पण इथे मात्र अपेक्षा करू नये. का बरं? संत चरण भावे रिघावया, रिघावया पद बड गोड बरं का. एक प्रमाण तो शिवेला विराम देतो. घर रिघी झाले पट्टराणी बळी वरिले सावळे परब्रह्म. त्याची इच्छा नव्हती, पण मी बळजबरी त्याचं घर घुसले. घर रिघी झाले कोण? लक्ष्मी. स्वयंवरामध्ये भगवंत परमात्म्याने त्याचा माझा त्याग केला, पण मी बळजबरी त्याचं घर रिगले. पाय धुवाच्या दैवा घर रिघी झाले. काय गोडपदे. घरी गेल्यानंतर विराणी पहा, आणि पण ते असं म्हणा, गदगदून पाना आला पाहिजे, रोम रोमांच खडे झाले पाहिजे, हां अश्रू आले पाहिजे बस. म्हणून तुकोबाराय कशी गोड महत्त्व गातात. म्हणून तेथे न पाचरिता जावे संत चरण भावे रिघावया, त्यांचा महिमा काय वर्णू मी पामर, नकळे साचार ब्रह्मादिका. असंही चिंतन.
आपण काही एक दो पदाचं चिंतन केलंय. किती वेळ बोलणार आहे, <clears throat> वेळ कमी पडतो आणि बांधील आहे. मामासाहेब बोलायचे, वेळेच्या आत पेपर सोडला त्याला 10 मात्र मार्क न कळताना मिळत असेल. झालं बरं थोडंसं राहिलं, झालं बरं थोडंसं राहिलं, पेपर इशून घ्यायची पाळी येते वा. तसं वेळेच्या आत सेवेला विराम देणे ती बोलायची बरं का. पण आता काय करावं, मोह आवडत नाही असं होतं, म्हणून क्षमा मागतो. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध गोड यज्ञ आपण करत आहात, म्हणून झाली सेवा स्वामी निवृत्तीनाथांचरणी समर्पित करूया. निवृत्तीनाथ हा निवृत्ती जया भैरव निवृत्तीची राणीव निवृत्तीची गोड हा परिसर आहे. गोदावरी आहे, ब्रह्मगिरी आहे, त्र्यंबकराज आहे, निवृत्तीनाथ आहे, इकडे खाली श्री संत बहिणाबाई महाराज आहे. वा मदलाशेचा अवतार आहे. केशव महाराज नामदास मला हे मधू अरे हा के मदलाशेचा अवतार आहे, हे त्यांच्या मुखातून ऐका बरं कधीतरी. तुम्ही बोलले होते ना मधुसूदनला, हां मी नाही बोलणार कारण त्यांचे 8000 अभंग पाठ आहे, माझी काही नाही. आम्ही बरोबर होतो त्या काळी बरं का. एका चढी एक भजन करणारी मंडळी, सोपान काका टेंभुरकर नानाच्या मधल्या काळामध्ये. म्हणून अशी ही सेवा ही सगळी मंडळी म्हणणारी आहे. पण मग ससा मी श्रोत्याचा वेळ खर्च करीत नाही माऊली, म्हणजे तुम्ही गायक मंडळीने नाराज होऊ नये. हा कारण आपल्यावर या लोकांचा भारी हे सांभाळणं हे वक्त्याचं कर्तव्य आहे. म्हणून झाली सेवा निवृत्तीनाथांचरणी प्रभूचरणी समर्पित करून पुन्हा एकदा मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या ज्ञानेश्वर
माऊली
जय जय ज्ञानेश्वर
माऊली जय
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय ज्ञानेश्वर माऊली
माऊली तुकाराम
विठ्ठल जय जय.
विठ्ठल
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिले लेकुरे वेडी वाकुडी उत्तरे,
लेले कुरे वाकोडे करा क्षमा अपराध महाराज,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हरी नाही विचारिला अधिकार म्या पुला.
नाही विचारिला
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाती किंकरा.
करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
ज्ञानदेव.